यावल नाका ते नाथा चौक सगळ्या अतिक्रमण परत तुटेल, परत शिव्या खायली थोडासा सगळं, पण रस्ता मोठा होतो. शहरातले जे मुख्य रस्ते तुमच्या प्रत्येकाच्या घराजवळ आता मला वाटतं सगळे कॉन्क्रीटचे रस्ते झाले. शहरातले मुख्य रस्ते आपले कॉन्क्रीटचे होत आहे. यावल नाक्यापासून तर पूर्ण जामनेर गावापर्यंत, जामनेर रोडनी पूर्ण जामनेरपर्यंत रस्ता कॉन्क्रीट होत आहे. त्याची सुरुवात तुम्ही पाहिली असेल, नाटा कॉलेजच्या पुढे सगळं कॉन्क्रीटचा रस्ता ऑलरेडी झाला आहे. शहरात आता सुरुवात होईल त्याची. म्हणजे यावल नाका ते नाथा चौक सगळ्या अतिक्रमण परत तुटेल, परत शिव्या खायली थोडासा सगळं, पण रस्ता मोठा होतो. तसंच आता ते टेंडर सँक्शन झालंय आपला जळगाव नाका ते गांधी पुतळा, हाही रोड सगळा कॉन्क्रीटचा होऊन जाईल, पूर्ण पूर्ण रोड. म्हणजे इथून हा जो रोड पूर्ण चाललाय, हा सगळा रोड कॉन्क्रीटचा होऊन जाईल. त्याचाही टेंडर झालाय. तो उघडायचा टेंडर उघडलं की कोणा ज्याला कोणाला भेटेल, तर तेही रस्ताही कॉन्क्रीटचा होऊन जाईल. म्हणजे मुख्य रस्ते जे आपले शहरातले तेही कॉन्क्रीटचे होणार आहे.